बरीच रुग्ण माझ्याकडे अशी येतात की डॉक्टर साहेब, मला काही त्रास नसताना, मला काही laingik samsya नसताना माझी पेनिसची हेल्थ, माझ्या इंद्रियाची हेल्थ मी चांगल्या प्रकारे मेंटेन कशी ठेवू शकतो? तर त्यासाठीच आपण हा व्हिडिओ तयार करीत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist गेल्या चाळीस वर्षापासून मी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रॅक्टिस करीत आहे. मित्रांनो, माझ्याकडे एक ऑइल आहे ज्याला आपण अल्फाजेन ऑइल म्हणतो. एफ डी ए अप्रुव्हल आहे. याच्यामध्ये अश्वगंधा कंटेंट आहे, त्याच्यामध्ये अजून ब ब बरीच आयुर्वेदिक कंटेंट आहेत. या आयुर्वेदिक ऑइलने जर तुमच्या इंद्रियाची तुम्ही रोज दहा मिनटं सकाळी आणि दहा मिनटं संध्याकाळी जर तुम्ही चांगल्या प्रकारे अशी जर मसाज जर केली तर डेफिनेटली तुमच्या इंद्रियाकडचा रक्तपुरवठा वाढवण्यासाठी आणि तुमच्या इंद्रियातील बारीक बारीक रक्तवाहिन्या चांगल्या प्रकारे त्यांची हेल्थ मेंटेन ठेवण्यासाठी या ऑइलचा आपल्या लैंगिक आयुष्यामध्ये तुम्ही चांगल्या प्रकारे तुम्ही उपयोग करून घेऊ शकता. पण मित्रांनो, मार्केटमध्ये बरीच ऑइल उपलब्ध आहेत, इंटरनेटवर बरीच ऑ ऑइल उपलब्ध आहेत, पण या फसव्या जाहिरातींना बळी न पडता तुम्ही जर तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली जर ऑइल घेतलं आणि त्याचे प्रॉपर कंटेंट समजून घेतले आणि त्याची प्रॉपर मसाजची जे पद्धत असते ती समजून घेतली, केव्हा करायची, किती वेळा करायची आणि हे जर सगळं समजून घेतलं तर डेफिनेटली तुमची पेनिस हेल्थ चांगली नॉर्मल ठेवण्यासाठी या ऑइलचा काही अंशी वाढी क वाढ करण्यासाठी पण या ऑइलचा तुम्ही तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये चांगल्या प्रकारे मदत घेऊ शकता. धन्यवाद मित्रांनो.